मंडळी, एकंदरीतच मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं आहे आणि हा विजयाचा जल्लोष संपूर्ण महाराष्ट्रभर होतोय. यामध्येच याचं श्रेय मनोज जरांगे पाटील व माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी घ्यावं आणि कोणी टरबुजाने किंवा मुत्र्याने याचं श्रेय बिलकुल घेऊ नये, त्यांना मिळणार पण नाही. चला असो, तर मंडळी, आज आज जो एवढा एवढा मोठा जनसमुदाय जरांगे पाटलाच्या पाठीमागं अगदी विश्वासानं उभा होता, आज त्या सर्व गोष्टीला कुठंतरी यश आलं आहे आणि हे जे युद्ध होतं मराठा आरक्षणाचं, आज कुठंतरी त्याला पूर्णविराम भेटला आहे. तर त्याच सर्व घटनेवर आज माननीय त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांनी आज मराठा समाजाला न्याय हक्क मिळवून दिला.
मुख्यमंत्री
त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ खाऊन सांगितलं होतं की मी मराठा समाजाला आरक्षण मिळवून देईल म्हणून, आणि ते त्यांच्या शब्दाला जागले. चला असो, तर यामध्येच मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षण मिळाल्यानंतर ते काय बोलले तर तेच आज आज आपण जाणून घेणार आहोत. नेमकी त्यांची प्रतिक्रिया काय होती.
नमस्कार, जय शिवराय. आपला जो लढा होता की मराठा समाजाच्या चोपन्न लाख नोंदी सापडल्या, या नोंदी याचे प्रमाणपत्र तातडीने देण्यात यावे आणि ज्या नोंदी सापडल्या त्या परिवारांना सुद्धा परिवारांना सुद्धा तातडीनं ताबडतोब प्रमाणपत्र वितरित करण्यात यावेत. ती प्रक्रिया सुरू झाली. सत्तावन्न लाखापैकी सदोतीस लाख प्रमाणपत्र वाटप करण्यात आलेत. तो डाटा सुद्धा आपल्याला ते आता थोड्या दिवसात देणार आहे, कारण ते डाटा प्रक्रिया मोठी आहे, त्यामुळे तेही त्यांनी मान्य केलेलं आहे. आणि आपला सगळ्यात मोठा मुद्दा होता की ज्याची नोंद सापडली त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांच्यासाठी अध्यादेश तुम्हाला पारित करावा लागेल.
जसं की आम्ही आम्ही विदर्भात राहतो, आम्ही कुणबी आहे, पण आमचे जे नातेवाईक आहेत जे मराठवाड्यामध्ये राहतात
तो अध्यादेश त्यांनी पारित करून आपल्याला दिलेला आहे. म्हणजे आपण सगळ्यांचे फोटो आता उपटलेले आहेत.
त्यांना ते मराठा आहे, म्हणजे आमच्या मुली त्यांना दिल्या, त्यांच्या मुली आम्ही आणल्या, पण आमच्या मुली तिकडे गेल्यानंतर मराठा होतात आणि त्यांच्या मुली इकडे आल्यानंतर कुणबी होतात.
हे आपण त्यांनी आपल्याला आता जो दिलेला आहे. म्हणून मराठा समाजाच्या ज्या मूळ मागण्या होत्या त्या तीन त्या तीनही आता झाल्या.
तर हाच त्याच्याबद्दल त्यामधला फरक.
आपली सकारात्मक त्याच्यावरती चर्चा पण झाली आणि या अध्यादेशावरती जो राजपत्र त्यांनी काढलंय याच्यावरती तीन घंटे चर्चा आपल्या मुंबई हायकोर्टाचे सिनियर वकील सगळे जवळपास वीस बावीस जण यांनी शब्दाना शब्दाची शब्दाना शब्दाची खात्री केलेली आणि त्यानंतरच आपण बाहेर पडलेलो.
आता कुठंतरी एक आशेचा किरण निर्माण झाला आहे की असं वाटतंय की आता हे हे आरक्षण
दोन वेगळ्या वेगळ्या बैठका होत्या, मंत्री महोदयांच्या वेगळ्या, सचिव बांधवांच्या वेगळ्या आणि वकील बांधवांच्या आणि आमच्या वेगळ्या, असं वेगळं वेगळं करून आपल्याला जो अध्यादेश पाहिजे होता, जो सोयऱ्याचा त्याच्यामध्ये घ्यायचे होते ते आपण घेतलेले. त्यामुळं आता आपली जी लढाई होती ती याच्यासाठीच होती, ती झाली. याचबरोबर ही झाला तिसरा मुद्दा, आंतरवालीसह राज्यातले जे गुन्हे झालेले तेही पत्र सरकारनं आपल्याला दिलेलं आहे.
आतापर्यंत जे काही मराठा बांधवांनी ज्यांच्यावरती गुन्हे नोंदवले होते ते गुन्हे सुद्धा सर्वांचे मागे घेण्यात येणार आहे.
स्वतः मुख्यमंत्री साहेबांना आदेश दिले की ते तातडीनं मागे घेण्यात येते, ती कारवाई आता सुरू होईल. त्यासह मराठवाड्यात आणि इतर राज्यात काही नोंदी कमी सापडलेल्या आहेत, जास्त करून मराठवाड्यात प्रचंड कमी नोंदी सापडल्या आहेत.
म्हणजे ज्यांचे सगळे सोयरे आहेत त्यांना तर मिळेलच, पण ज्यांचं काही नाहीये त्यांच्यासुद्धा नोंदी पाहण्याचं व शोधण्याचं काम अगदी युद्ध पातळीवर होणार आहे.
त्यासाठी समितीला मुदतवाढ देऊन आणखीच्या नोंदी आपण त्या शोधायच्या, तिथं जास्तीचा वेळ हा फक्त मराठवाड्यात जास्त समितीला द्यायचा आहे. त्याच्यासाठी समितीला सुद्धा मुदतवाढ देण्याचं पत्र सुद्धा काढले, सगळे पत्र आपण घेतले, म्हणजे असं तोंडी काही नाहीये, सगळे पत्र सगळे शासन निर्णय सुद्धा घेतले आणि ती काम आता करणार आहे. त्यावरती ज्या वंशावळी जोडायच्यात, पाचवा मुद्दा आहे, तेही आपण शासन निर्णय घेतलाय. वंशावळी जोडण्यासाठी तालुका स्तरावर समिती स्थापन केली त्यांनी, त्याचाही शासन निर्णय झालाय, तो पण आपण घेतलाय. आपण मराठवाड्यात कमी नोंदी सापडल्यात म्हणून मराठवाड्याचं जे गॅजेट आहे अठराशे चौऱ्याऐंशीचं तेही सरकारनं कबूल केलं की आता शिंदे समितीकडे देऊन त्याला या, याच्यामध्ये कसं घेता येईल, कायद्यात रूपांतर त्याचं करता येईल, याच्यासाठी ते प्रयत्न करतात. जी अठराशे चौऱ्याऐंशीची जनगणना होती त्याच्यासुद्धा स्पष्ट उल्लेख आहे, कुणबी म्हणून मराठवाड्यातले सगळे मराठवाड्यातले कुणबी आहेत असा उल्लेख आहे, तेही घेण्याचं, तेही तपासण्याचे, कारवाई करण्याचं त्यांनी तेही पत्र आपल्याला ते ते पण दिलंय. असे शिक्षणाच्या बाबतचाही दिलाय, जे चार हजार सातशे बहात्तर पोरं ई डब्ल्यू एस, सहावा मुद्दा सांगतोय, E W S S E B C आणि एस बी सी मधून राहिले होते, तेही घेण्याचं त्यांनी तेही पत्र आपल्याला दिलं की तेही आम्ही तातडीनं ते घेतोय म्हणून.
एकंदरीत ज्या काही मागण्या घेऊन मराठा बांधव जरांगे पाटील यांच्यासह मुंबईला गेले होते त्या सर्वच्या सर्व मागण्या आज मान्य झालेल्या आहेत.
शिक्षणाच्या बाबतच्या ओबीसीच्या ज्या सवलती आहेत त्याच मराठा समाजाला सुद्धा लागू करण्याची अंमलबजावणी ते तर आता लगेच तातडीनं त्या सुद्धा करणार आहेत.
त्यामुळं सगळीकडेच आनंदाचा जल्लोष आहे.
ह्याच तातडीनं अंमलबजावणी आता जो कायदा पारित याचा रूपांतरित होणार आहे ते आता जे अधिवेशन येणार आहे त्याच्यामध्ये होतं आणि याला सहा महिन्याची गॅरंटी असते, त्याच्या आत कधी पण हे करता येतं, तर विधान सभेत हे सुद्धा मांडलं जाईल त्यावेळेस. आता याची याची अंमलबजावणी सुद्धा मला वाटतं उद्यापासूनच व्हायला हरकत नसणार आहे, उद्यापासूनच याची या सगळ्या सोयऱ्यांची कारवाई सुरू होणार आहे. तर अशा स्वरूपाचं सगळं झालंय. तर
पंधरा दिवस पंधरा दिवसाची मुदत असते.
हा ठीक आहे, ठीक आहे, काही हरकत नाही. हा प्रसिद्ध झालं ना, प्रसिद्ध झालंय आज.
ते आज झालेलं आहे.
आता उपोषणाचा भाग जाऊ द्या, परंतु एक काम मोठं झालंय समाजाचं. आपण प्रत्येक वेळेस म्हणत असायचो की शिंदे साहेब हे काम करू शकते, त्यांनी हे करायला पाहिजे, हे करायला पाहिजे, आणि त्यांनी ते केलंय. जोपर्यंत आपण आंदोलन करत होतो तोपर्यंत आपण विरोध करत होतो, मग ते पक्ष कोणचा असो, सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, आता आपला आणि त्यांचा कोणाचा असो, ते विरोधी पक्ष असो किंवा सत्ताधारी असो, आपला त्यांचा विरोध संपला.
म्हणजे आतापर्यंत आपण जे काही विरोध करत होतो तो आजपासून विरोध संपलेला आहे. मराठा समाजाचा कोणत्याही पक्षाला आजपासून विरोध नसणार आहे.
आपण समाज म्हणून काम केलेलं आतापर्यंत, आजपर्यंत. आजपासून आपण ते कोणत्या पक्षाचा आडवा येऊ त्याला सोडलेला नाही मराठा आरक्षणाच्या विरोधात. आता आपलं काम हे होतं म्हणून आपण विरोध करत होतो. मराठा समाजाच्या पोरांचं कल्याण होतंय हे आपला लढा होता खरा.
तो आपण यशस्वी केला. आजपासून आपला त्यांचा विषय विरोधाचा संपलेला आहे. समाज म्हणून तुमचं ते वैयक्तिक काय असेल ते त्याच्याशी मला देणं घेणं नाही, पण समाज म्हणून आपला विषय आज संपलेला आहे. तर कुणीतरी जबाबदार असावं. मंत्री महोदय हेही उद्या येतील, यांच्या हाताने घेऊ, आज स्वीकारलंय आपण.
हे सर्व जाहीर पत्रकार परिषदमध्ये म्हणजे सगळे पत्रकार बंधू असताना तिथं सर्वांच्या समोर जरांगे पाटलांनी हे जाहीर केलं.
पण सकाळी सात वाजता इथं आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात सगळ्याला जमायचं, आपल्या सगळ्या बांधवाला त्यांच्या हाताने तिथं आपण पत्र घेणार आहे. तो उपोषण सोडायचं ठीक आहे, परंतु खरं हे ते पत्र या हे दोघं येतं, आणखी त्यांचे काही मंत्री महोदय येणार असतील तर आपली काही हरकत नाही, पण मुख्यमंत्री साहेबांच्या हाताने हे उद्याच्याला आपल्याला सकाळी हे पत्र स्वीकारायचं, कारण जबाबदारी त्यांनी दिले, जबाबदारी त्यांची पण आहे आणि समाजालाही माहीत होणं गरजेचं आहे की आपलं काम झालंय, आता आपलं शत्रू संपलं. मी तुमच्या जोरावरती बोलवतोय, कारण विरोधाचा भाग नाही. जसे मला तुम्ही शब्द देता तसा मी वागतो. तुम्हाला मायबाप मानलेले समाजाला मी मी मुलगा म्हणून काम करतो. मला शब्द देता त्या त्यावेळेस मी मंत्र्यांना बोलवत असतो, तुम्ही नाही म्हणले तर मी बोलवत नसतो. त्याच्यामुळं खाली आता सगळ्या पोरांना जाऊन विचारले, त्यांनाही सगळं सांगितलंय, निर्णय हा वर सांगू का असं विचारून आले, त्यांना सगळे पत्र सुद्धा दाखवले. समाज म्हणून इथं ते सध्या समाजाचे, त्यांना सगळे दाखवल्याच्या नंतर ते म्हणले हो. म्हणलं मुख्यमंत्र्यांना बोलवायचंय का, तुम्ही बोलवा म्हणत असले तर बोलवतो, कुणाला आरडाओरडा करून चालणार नाही, कारण माझी इज्जत किंमत कमी ही करायची नाही तर बोलू नका म्हणा, मी बोलवत नाही. सगळ्यांनी होकार दिलेला आहे. तुमचा होकार आहे का? कारण जबाबदारी म्हणून एक राज्याचे ते प्रमुख आहेत, त्यांच्या हाताने घेऊन मग ते उपोषण सोडायचं ते भाग वेगळा आहे. <coughs> परंतु आपला आपलं जे अपेक्षित होतं ते सगळं अपेक्षित झालेलं आहे, सगळं अपेक्षित आपलं आता झालेलं आहे. त्याच्यामुळे आपण आता उद्याच्याला सकाळी ज्यांनी ज्यांनी खोट्या मारल्या होत्या त्या खोट्या फिट्या सगळ्या उपटून उपटून तापटून उद्या त्याला गुलाल टाकून आपण आपल्या गावाकडे उद्या
उद्या मुंबईला जाणार का? मुंबईला जाणार का? तुम्ही म्हणाला होता विजयाचा गुलाल, विजयाचा गुलाल उधळायला, तुम्ही विजयाचा गुलाल उधळायला तुम्ही जाणार, मुंबईत जाणार?
आम
Manoj jarange पाटलांनी आपल्या शैलीमध्ये सर्वांना जे काय मान्य मागण्या झाल्या व त्यामध्ये जे काय होतं छोट्या मोठ्या गोष्टी त्या सर्वांना पटवून दिल्या, सर्वांना व्यवस्थितरित्या समजून सांगितल्या.
तुमच्याच मनाने करायचं का? आम्हाला विजय सभा प्रचंड मोठी घ्यायची, आंतरवालीपेक्षा प्रचंड मोठी, सगळा मराठा समाज आमचा एकत्र जमणार आहे. आम्हाला तसं ठिकाण बघायचं, दोन दोन जागेवर ताकद आम्हाला व्हायला नाही घालायचं. आम्ही उद्या सकाळी इथं घेणार त्यांच्या हातानं आणि आम्ही तारीख डिक्लेअर करणार आहे या तारखेला.
त्यामुळे सर्व समाज बांधव आज खुश आणि जल्लोष आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा जल्लोष साजरा केला गेला आहे. मित्रांनो, हा याबद्दल आणखीन काही तुमच्याकडं काही असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा व याबद्दल तुमचं काय मत आहे तेही सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा. चला तर मंडळी, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणखीन छान विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग.